राज्यात सध्या ढगाळ वातावरण आणि काही भागांमध्ये पावसाची स्थिती निर्माण झाली आहे पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरातून दक्षिण महाराष्ट्रात पोहोचत असून याचा प्रभाव म्हणून राज्यातील थंडी कमी होती कालपासून दक्षिण मध्य महाराष्ट्रातील थंडी लक्षणीय कमी झालेली आहे सांगली कोल्हापूर सोलापूर सातारा पुणे या भागांमध्ये थंड हवामानाचा फारसा अनुभव येत नाही याच वाऱ्यांचा परिणाम उत्तर महाराष्ट्रातही जाणवत असून नाशिक धुळे नंदुरबार यांसारख्या भागातील थंडी ही कमी झाली आहे हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील दोन ते तीन दिवस ही स्थिती कायम राहील सध्या हिमालयावर पश्चिमी आवर्त सक्रिय असून त्यांच्या सरकण्यानंतर राज्यात उत्तरेकडून थंड वारे पुन्हा वाहू लागतील परिणामी पुढील दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रातील तापमान घसरून दहा ते बारा अंश सेल्सिअस पर्यंत कमी होण्याची शक्यता आहे सॅटेलाईट इमेजनुसार राज्याच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामान अधिक आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड मुंबई ठाणे पालघर आणि गोवा इथं ढगाळ वातावरण आहे बेळगाव कोल्हापूर सांगली सातारा पुणे सोलापूर आणि अहिल्यानगर इथं ढगांचं प्रमाण अधिक आहे बीडच्या दक्षिण भागातील पाठोदा आणि धाराशिवच्या भूमपरांडा या भागातही ढगाळ वातावरण दिसून येत आहे नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलके ढग आणि धुके दिसत असून मात्र पावसाचा कोणताही धोका नाही नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे दक्षिणेकडे श्रीलंकेच्या आसपास चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण झाल्यानं दक्षिण भारतात पावसाचे प्रमाण वाढलंय याचा अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्राच्या दक्षिण भागातही जाणवतोय राज्याच्या येत्या चोवीस तासात दक्षिणेकडील काही भागांमध्ये वादळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय तर इतर जिल्ह्यांमध्ये हवामान मुख्यतः कोरडे राहील ढगांची वाटचाल दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि कोकणात पश्चिमेकडून पूर्वेकडे होत असल्यानं कोल्हापूर रत्नागिरी गोवा सिंधुदुर्ग बेळगाव आणि रत्नागिरीच्या काही तालुक्यांमध्ये तीव्र गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे या भागांमध्ये दुपारनंतर रात्री उशिरा पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे सातारा सांगली रायगड आणि पुण्याच्या दक्षिण भागांमध्येही हलक्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे याशिवाय सोलापूर आणि अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या सरींची शक्यता आहे राज्यातील उर्वरित भागांमध्ये विशेषतः पालघर ठाणे मुंबई नाशिक धुळे छत्रपती संभाजीनगर धाराशिव बीड लातूर जळगाव परभणी हिंगोली नांदेड आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मुख्यतः कोरडे हवामान राहील या भागांमध्ये पावसाची शक्यता नाही आणि काही ठिकाणी ढगाळ हलकं वातावरण राहू शकतं महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये येत्या चोवीस गड़ तासात गडगडाट आणि वादळी वाऱ्यांसह पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी दोडामार्गे वेंगुर्ला कुडाळ कणकवली वैभववाडी देवगड मालवण या तालुक्यात तीव्र गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होईल कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड आजरा बुदरगड गड इंग्लज राधानगरी शाहूवाडी या तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार वादळी वाऱ्याचा पावसाचा अंदाज आहे रत्नागिरीतील लांजा राजापूर संगमेश्वर चिपळूण खेड दापोली गुहागर मंडनगड या तालुक्यात गडगडाटासह पाऊस होऊ शकतो काही ठिकाणी रात्री उशिरा किंवा पहाटे विना गडगडाटाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील रायगड जिल्ह्यात कोल्हापूर महाड मानगाव मसळा श्रीवर्धन या भागात चाळीस ते पन्नास टक्के पावसाची शक्यता आहे मात्र जोरदार पावसाचा धोका तुलनेनं कमी आहे सातारा जिल्ह्यातील भोर वाई महाबळेश्वर जावळी पाटण कराड कोरेगाव या भागात बऱ्यापैकी पावसाचा अंदाज आहे सांगली जिल्ह्यात शिराळा वाळवा पलूस कडेगाव तासगाव विटा या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक राहील पश्चिमेकडील तालुक्यात पावसाचा जोर तुलनेनं जास्त असेल तर इतर भागात हलक्या सरी कोसळू शकतात पुणे जिल्ह्यात पुरंदर खंडाळा बारामती फलटण देहवडी खटाळ या भागात हलका पाऊस किंवा थोड्या प्रमाणात थेंबाचा पाऊस होण्याची शक्यता आहे तर राज्यातील इतर भागात ढगाळ हवामानासह वातावरण कोरडं राहील दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा धन्यवाद